ऑक्टोबर या ठिकाणी आपण बघतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कोरडेवाडी इथं साठवण तलाव तात्काळ मंजूर करा आणि त्याचं काम सुरू करा या मागणीसाठी प्रचंड मोठ्या संख्येत महिला आणि नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. जवळजवळ गेले अर्ध्या ते पाऊण तासापासून हे आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. मात्र अद्याप प्रशासनाच्या वतीनं काही त्यांना ठोस आश्वासन दिलेलं नाही. विशेष म्हणजे शोकांतिका आहे, गेली 50 वर्षापासून ही मागणी गावकरी करतायत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही महिला सांगतायत की आम्हाला 10-20 एकर जमिनी आहेत, परंतु तरी आम्हाला दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी जावं लागतंय. कारण एकच आहे की आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही आहे. कळत नाही आहे की 50-50 वर्ष एखाद्या छोट्या गावचा प्रश्न कसा काय प्रलंबित राहतो. लोकप्रतिनिधी झोपलेत काय? आज मी गेले एक वर्षापूर्वी याच ठिकाणी जवळजवळ 2 तास आंदोलन या गावकऱ्यांनी केलं होतं. त्यावेळी शासनानं त्यांना ठामपणे सांगितलं होतं की आम्ही हे प्रश्न लवकर सोडू, परंतु एक वर्ष होऊन गेलं, मात्र त्यांचा प्रश्न सोडवलेला नाही. या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं बाळासाहेब आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहिती की गेली 15 दिवसापासून राजश्री राठोड नावाची तरुणी त्या ठिकाणी कोरडेवाडी इथं याच मागणीसाठी उपोषणाला बसलेली, मात्र त्याची दखल शासनानं अद्याप घेतलेली नाही. ही खरोखर हा राजकारणाच्या बाहेरचा प्रश्न आहे. आपण विचार करा, राजकारणात 50 वर्ष अनेक आमदार आलेले असतील, अनेक खासदार येऊन गेले, हे कुठल्या आमदार खासदारची गोष्ट नाहीये, परंतु राजकारण हा प्रश्न का सोडत नाही? गेले एक वर्षापासून या लोकांनी मतदारावर बहिष्कार टाकलाय, त्याचा परिणाम तर आणखीनच वाईट झाला. असं झालं की मतदानच या गावचं नाही, मग यांचा प्रश्न कशाला सोडवायचे, अशी भूमिकाच लोकप्रतिनिधींनी घेतल्याची या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे. म्हणजे जर गावकरी आपल्या हक्कासाठी मतदानावर बहिष्कार टाकत असतील तर त्या लोकांचा समस्या सोडवायच्या नाहीत, अशी राजकीय लोकप्रतिनिधींनी भूमिका घेतल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आपण बघू शकतो मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि महिलांची मागणी आहे की आम्हाला साठवण तलाव लवकर मंजूर करून द्या. या गावचं पूर्ण रोजीरोटी या साठवण तलावावर अवलंबून आहे. 50 वर्षापासून गाव मागणी करतंय, मात्र अद्याप त्यांना हे दिलं गेलेलं नाही. याच्यावरून आपल्याला लक्षात येत आहे की शासकीय काम कशा प्रकारे सुरू आहे आणि म्हणून किमान आता तरी यासाठी शासनानं ताबडतोब ही त्यांची मागणी मान्य करावी, यासाठी रस्ता रोको आहे. मगापासून आता पोलीस आणि आंदोलकामध्ये संघर्ष होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे, कारण आंदोलकांना ठाम आहेत आपल्या भूमिकेवर, आम्ही अजिबात उठणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं खरं बी आहे, कारण शासन काम करत नाही आणि लोक रस्त्यावर आल्यावर त्यांना पोलिसांच्या माध्यमातून त्यांना दंडित केलं जातं किंवा त्यांना आंदोलनापासून परावृत्त केलं जातं. ही कुठेतरी अतिशय चिंतेची बाब आहे. कारण ठीक आहे, पोलीस प्रशासन तिथं गेलं, पोलीस प्रशासनानं दखल घेतली हे खरं जरी असलं तरी पोलीस प्रशासनाच्या हातात हा प्रश्न नाही आहे. खऱ्या हातात ज्यांच्या आहे त्यांनी अद्याप काहीच कारवाई केली नाही. आणि विशेष म्हणजे लोकप्रतिनिधी लोकांचा आक्षेप आहे या आंदोलनाला गेल्या एक वर्षापासून येथील आमदार, येथील खासदार यांनी अजिबात लक्ष दिलं नाही असा त्यांचा आरोप आहे. मगापासून ते आपल्या भाषणातून हे सांगत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, एवढं मोठं शस्त्र आम्ही उपसलं, तरीसुद्धा आता तर आमची समस्या दुर्लक्ष करण्यात आलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की देश किंवा एखादं राज्य जेव्हा अराजकतेकडे जातं, त्याचं का जातं याची कारणं कदाचित यामध्ये दडलेली असू शकतात. म्हणून याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. जर एखादं गाव पाणी मागत असेल, शेतीसाठी एक साठवण तलाव मागत असेल, त्यांची मागणी काही मोठी नाही आहे की मोठ्या इमारती द्या काय, एक अतिशय महत्त्वाची मागणी त्यांची आहे. यासाठी शासनानं जरूर त्यांचा विचार करावा, हीच या निमित्तानं खरं तर एक आपल्या पुढं प्रश्न आहे.